पण वाढवण बंधारा आम्ही बांधूच असा निर्णय सरकार करते. विधानसभेत आम्ही भूमिका मांडली की एकदा तिथल्या लोकांचं ऐका तर खरं, पण सरकार ऐकायला तयार नाही. योगायोगानं आपल्या चुकीमुळे इथं भाजपचा खासदार निवडून आला. आता भाजपचा खासदार निवडून गेला तर त्यांना असं वाटतंय की पालघर जिल्ह्याच्या लोकांचं पूर्ण बहुमतच आमच्या बाजूला. हा त्यांचा गैरसमज झालेला. इथं जे काही उद्योग आहेत त्याच्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या उद्योग कारखानदारांबद्दल कोणी बोलायला गेलं, कोणी आंदोलन केलं, कुठल्या पेपरवाल्यांनी छापलं तर त्याच्यावर कारवाई, कुठल्या टीव्हीवाल्यांनी दाखवलं त्याच्यावर कारवाई. आणि या कारखानदारीमध्ये ज्या जुन्या कारखानदारी आहे त्याच्यामध्ये कुठेही ऑडिट ऑब्जेक्शन ऑडिट त्याच्यामधली तपासणी केली जात नाही, स्ट्रक्चर ऑडिट तपासलं जात नाही, केलं जात नाही. आणि त्याच्यामुळे कारखान्यामध्ये आता आपण पाहतोय की मुंबईच्या जवळपासच्या सगळ्या कारखान्यामध्ये स्फोट होणं, त्या ठिकाणी लोकांचा मृत्यू होणं, या पद्धतीची परिस्थिती मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मी आता बसलो होतो तिथं मला एका ग्रामपंचायतीत पत्र दिलं, त्यांच्या गावातल्या एका कारखान्यामध्ये तीच परिस्थिती. सरकार ऐकायला तयार नाही, लोकांचे जीव गेले तर चालेल. आणि हे आता आपण कामगार म्हणून काम करणारे, मुद्दाम तुम्हाला ह्या विषयावर आणलं, हे कामगार म्हणून जे लोक काम करतात आहेत हे सगळे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट, नोकऱ्या लागत नाही. राज्य सरकारने दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रामध्ये नोकर भरतीच्या नावानं बेरोजगारांना लुटण्याचं काम सुरू आहे. एक हजार रुपये ऑनलाईन भरा आणि मग वेळेवर वेळेवर पेपर फोडा, पेपर रद्द करा, मग पुढची जाहिरात पुन्हा काढू, पुन्हा हजार रुपये भरा. आज महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सुरू आहे. ऐन पावसाळ्याच्या वेळेस पोलीस भरती, चिखलामध्ये पोरं जाऊ शकत नाही, ते त्या ठिकाणी त्यांचं शारीरिक नुकसान होण्याची शक्यता आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोरांनी मोर्चे काढले की ह्या थोड्याशा पोलीस भरती आता पुढं करा, पहिले घ्यायला पाहिजे होत्या. पण मुद्दामून या राज्याच्या तरुणाईचं परीक्षा बघायची आणि कुठलं ना कुठलं कारण सांगून त्या परीक्षा कशा रद्द करता येईल आणि असा वेळ काढत नेता येईल. हे महाराष्ट्र आता बेरोजगारांचं राज्य झालेलं. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट मुलं मुली मोठ्या प्रमाणात आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कोतवाल भरती झाली अलीकडच्या काळामध्ये, त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विविध फॅकल्टीच्या मुलांनी कोतवालांची पदं भरली.
आज पोलीस भरती जी चाललेली आहे, राज्यामध्ये सतरा हजार पोलीस भरतीचा जागा आहे, सतरा हजार आणि सतरा लाख अर्ज आहे, सतरा लाख अर्ज आहे. आणि हे सगळे ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट पोर आहेत, ज्यांचं क्वालिफिकेशन दहावी आणि बारावी. पण शिकलेले मुलं आता कुठली नोकरी लागो, कोतवालाची लागो, पोलिसाची लागो, मुली असतील, अशा पद्धतीचं शिकलेल्या लोकांची चेष्टा करणं, दहा पिढ्या बर्बाद केल्या दहा वर्ष. एकदा वयोमर्यादा संपली की मग आपल्या शिक्षणाचा अर्थ राहत नाही, दोन पैसे कमवण्याची संधी राहत नाही. हातावर काम करा, मग मजुरीवर जा. आज महाराष्ट्रामध्ये ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट लोक रोजगार हमीच्या कामावर जातात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ही निवडणूक हे रमेश कीरची किंवा महाविकास आघाडीची नाही आहे. हे निवडणूक ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या प्रत्येक व्यक्तीची आहे, प्रत्येक आमच्या मुलीची आहे, बहिणीची आहे. रमेश कीर फक्त नाम मात्र उमेदवार तुमचा आहे, सिम्बॉलिक आहे. आणि म्हणून ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीने या अन्यायाच्या विरोधात, जसं आमच्या शिवसेनेची मशाल आहे, मशाल आहे ना आमची, नेलं झालं चोरून नेलं तर पाहू जरा, आपण उभं केलंच का नाही, आमची घडी चोरून घेऊन गेले तरी आमच्याजवळ पिपारी आलीच ना, पिपारीनं वाजवलंच की नाही आपण यांना. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आता ही वेळ आहे यांची वाजवायची आणि ही मिशाल मशाल पेटवायची.
स्विच ऑफ झाला का डायरेक्ट?
कम्युनिस्ट असतील आमचे, तेही या निवडणुकीमध्येच नव्हे तर सगळ्या निवडणुकीमध्ये. आता मी चोवीस तारखेला आमच्या या सगळ्या कम्युनिस्टच्या मोठ्या नेत्यांना दिल्लीपासून राज्याच्या सगळ्या बरोबर माझी भेट, आणि म्हणून एक प्रॉपर रणनीती त्याच्यामध्ये आम्ही करतो. येणाऱ्या विधानसभा महाराष्ट्रामध्ये, आणि मी तुम्हाला आत्तापासून सांगतो, महाराष्ट्रामध्ये पुढचं सरकार महाविकास आघाडीचं बहुमताचं राहणार. आणि म्हणून इथला आमदार सुद्धा आता पदवीधर हा आपल्या महाविकास आघाडीचा असला, आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एक प्लॅनिंग करावं. मगाशी आमचे नसीमभाई सांगत होते की इथून गेलेले निवडून हे कोणता धंदा करतात मुंबईमध्ये आपल्याला सगळ्यांना, कोणाला ग्रॅज्युएटचं घेणं देणं, कोणाचं आमच्या कोकणामध्ये I S I P S मध्ये जाणाऱ्यांची संख्या कमी आहे. खरं तर या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या नेतृत्वाने ह्या सगळ्या व्यवस्था निर्माण करायला पाहिजे. कोकणामध्ये आता आपण दहावी आणि बारावीचे निकाल पाहिले तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगले निकाल इकडे निघाले.
आमच्याजवळ अक्कल आहे, सगळं आहे, पण आम्हाला दिशा देणारी व्यवस्था नाही आहे. रमेश कीरच्या माध्यमातून एक नेतृत्व करणारा आणि नवीन पिढीला एक संधी देणारा नेतृत्व आम्ही तुम्हाला महाविकास आघाडी म्हणून इथं दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की या निवडणुकीला गांभीर्याने घेतलं पाहिजे. ही निवडणूक अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या महाविकास आघाडीच्या बरोबर या भागातली जनता राहिली पाहिजे, नाहीतर वाढवण बंधाऱ्यामध्ये जशी जबरदस्ती केली जाते त्यांना पाहिजे तसं केलं जाणार आहे. आणि वाढवण बंधाऱ्याबद्दल ते हे सांगतात ना तुम्हाला, तिथं रोजगार उभं होणार, इतके जहाज इथं येणार, तिथं मग तुम्हाला खूप मोठं रोजगार भेटणार. तुम्हाला सांगतो, आता हे सगळ्या गोष्टी खाजगीकरणाकडे आहेत. किती आता इथं कारखानदारी जेवढी मोठ्या प्रमाणात पालघर जिल्ह्यामध्ये किती लोकांना रोजगार मिळाले? यांचे प्रश्न पाहिले तर सगळे आले तर बाहेरचे आणि त्यांचे लिमिटेड लोक आहेत. स्थानिकांना काय मिळालं? स्थानिकाला भोपळा मिळालेला, शून्य मिळालं. वाढवण बंधाऱ्यामध्ये सुद्धा यांनी मी सातत्यानं विधानसभेत सरकारला मागच्या वेळेस आमच्या मागच्या वेळेस मी विधानसभेमध्ये आमच्या अभिष राऊतनी तिथं मोठं आंदोलन केलं आणि म्हणून मी त्या विधानसभेमध्ये हा वाढवण बंधाऱ्याचा प्रश्न उपस्थित केला. तर सरकारने सांगितलं की आम्ही तिथं रोजगार निर्माण करणार. तर आम्ही सरकारला सांगितलं की नेमकं सांगा ना काय काय करणार, तो प्लॅन त्या राज्याच्या जिल्ह्याच्या लोकांच्या समोर मांडा तर खरं. सरकार ते सांगायला तयार. सरकारच्या मनात पाप आहे. सरकारला पालघर जिल्ह्यातलं नैसर्गिक व्यवस्था संपवायची आहे. सरकारची.